वळसंगवाडा यांच्या फंटूश वॉटर पार्कचे मोठ्या थाटात शुभारंभ. यशस्वी उद्योजक बनण्यासाठी ध्येय, जिद्द, चिकाटी आवश्यक आहे. कष्ट करा, ध्येय ठेवा, यशस्वी उद्योजक व्हा. उद्योग कितीही छोटा किंवा मोठा असला तरी त्याचा लाज बा न बाळगता पुढे जाता आला पाहिजे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे सुनील बाबा नगरे हे आहेत. व्यवसायात क्वालिटी आणि कमिटमेंट असणे गरजेचे आहे. वळसंगवाडाचे सुनील बाबा नगरे यांनी वळसंगचे नाव देश पातळीवर पोहोचवण्याचे काम केले आहे. शेकडो बेरोजगार युवकांना हॉटेल व्यवसायाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिला, असं आशीर्वचन वळसंगवाडा येथील फंटूश वॉटर पार्कचे शुभारंभ प्रसंगी अफजलपूर मठाचे श्री श ब्र विश्वाराध्य मळेंद्र शिवाचार्य महास्वामीजींनी केलं. दरम्यान, सोलापूर अक्कलकोट रोडवरील वळसंग टोलनाका परिसरात वळसंगवाडा यांनी सोलापूरकरांसाठी मनोरंजनाचे उत्कृष्ट माध्यम म्हणून वॉटर पार्कची निर्मिती केली असून याचे उद्घाटन सोमवारी सायंकाळी पार पडला. यावेळी अफजलपूर मठाचे मठाधिपती श्री वीरा विश्वराध्य मळेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या शुभ हस्ते फीत कापून कोनशिला अनावरण करून दीप प्रज्वलनाने करण्यात आले.
भागात
यावेळी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, युवा नेते रमेश पाटील, शॉवर अँड टॉवरचे संचालक विश्वराज चाकोते, युवा उद्योजक यश डोंगरे, वळसंगचे सरपंच जगदीश अंटद, माजी सरपंच श्रीशैल दुदगी, वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सन्नगले, आर्किटेक्चर संतोष भंडारे, मल्लीनाथ बाबानगरे, वेदमूर्ती पंडित हिरेमठ बिराजदार आदींची प्रमुख उपस्थिती होते.
त्यांना मी
यावेळी महास्वामीजींची पादपूजा सुनील बाबानगरे आणि सौ अनुपमा बाबानगरे यांनी केले. उपस्थितीत मान्यवरांचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन बाबानगरे परिवाराच्या वतीने करण्यात आला. यावेळी बोलताना माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे म्हणाले, ज्या क्षेत्राची आवड आहे, ज्या क्षेत्रामध्ये माहिती आहे, त्या क्षेत्रात तुम्ही गेला तर हमखास यशस्वी व्हाल. सुनील बाबानगरे यांनी वळसंगवाड्याचे नाव आज देशभर पोहोचवलं आहे. उच्च शिक्षित असून देखील हॉटेल व्यवसायामध्ये आज ते यशस्वी झाले. आता फंटूश वॉटर पार्कच्या माध्यमातून लोकांना मनोरंजनाचा थरार अनुभवण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यांच्या पुढील कार्यास आमच्या शुभेच्छा असल्याचेही ते म्हणाले. या वॉटर पार्कमध्ये rain dance, multi slides, bull rides, bike rides यासह अनेक मनोरंजनात्मक सोयीसुविधांनी हे वॉटर पार्क असल्याचे यावेळी सुनील बाबानगरे म्हणाले. यावेळी बाबानगरे परिवार यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व क्षेत्रातील अनेक मान्यवर ग्राहकांनी उपस्थिती लावून शुभेच्छांचा वर्षाव केला. मोठ्या थाटात फंटूश वॉटर पार्कचे उद्घाटन पार पडला. या सोहळ्यास वळसंग पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रेवणसिद्ध प्याटी यांनी केले, तर सूत्रसंचालन बमलिंग चिट्टे यांनी केले.
ॐ असतो मा.
हे छोट्या ಹಿಂಗೆಲ್ಲ ಅವಸ್ಥಾ ಇದು.
ಆ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡುವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಕೂಡ ನಾನೇ ಬಂದೇನೆ. ಅದಾದ ಬಳಿಕ ವಳಸಂಗ್ ವಾಡಾದ ಉದ್ಘಾಟನೆ ಸಮಾರಂಭಕ್ಕೂ ಕೂಡ ನಾನೇ ಬಂದೇನೆ. ಮತ್ತು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಈ ಒಂದು ಸ್ವಿಮ್ಮಿಂಗ್ ಪೂಲ್ ಅದ ಉದ್ಘಾಟನೆ ಕೂಡ ನಾ ಬಂದೀನಿ. ಯಾಕೆ ಬಂದೀನಿ ಅಂತಂದ್ರೆ, ಅವರು ಎಂಥ ಅವ್ರ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಎಂಥದ್ದು ಅಂತಂದ್ರೆ ಎಲ್ಲರನ್ನ ಪ್ರೀತಿ ಮಾಡುವಂತ ಫ್ಯಾಮಿಲಿ. ಅವ್ರ ತಂದೆಯವರಾಗಿರುವಂತ ಬಸಣ್ಣ ಬಾಬಾನಗರು, ಅವರ ತಾಯಿಯವರು ಎಲ್ಲರನ್ನ ಪ್ರೀತಿ ಮಾಡುವಂತ ವ್ಯಕ್ತಿಗಳು. ಅವರ ಉದರದಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿರುವಂತ ನಮ್ಮ ಸುನಿಲ್ ಬಾಬಾನಗರವರು ಎಂತ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ ಅಂತಂದ್ರ, ನಿಜವಾದ ವಳಸಂಗ್ ಸುಪುತ್ರ ಯಾರಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಸುನಿಲ್ ಬಾಬಾನಗರ ಅಂತಂದ್ರು ಕೂಡ ತಪ್ಪಾಗಂಗಿಲ್ಲ. ನೋಡ್ರಿ, ಒಬ್ಬರಿಂದ ಕೇರಿ ಪಾವನ, ಒಬ್ಬರಿಂದ ಊರ ಪಾವನ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ನಿಜವಾಗಿ ಕೂಡ ಅವ್ರು ಎಂತ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ ಅಂತಂದ್ರೆ, ವಳಸಂಗ್ ವಾ ವಳಸಂಗ್ ಊರ ಎರಡರಿಂದ ಪ್ರಸಿದ್ಧಿ ಅದ. ಒಂದು ಈ ಒಂದು ಊರಿನ ಊರಿನ ಸಲುವಾಗಿ, ದೇಶದ ಸಲುವಾಗಿ ಪ್ರಾಣ ಕೊಟ್ಟಿರುವಂತ ನಮ್ಮ ಹುತಾತ್ಮರಾಗಿರುವಂತ ಮಲ್ಲಪ್ಪ ದನ್ಶೆಟ್ಟಿ ಅವರಿಂದ ಒಂದು ಹೆಸರಿದೆ. ಎರಡನೇ ಹೆಸರು ಯಾರದಪ್ಪ ಅಂತಂದ್ರ ವಳಸಂಗವಾಡ ಮಾಲೀಕರಿಂದ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ವಳಸಂಗ ಊರ ಹೆಸರಾಗಿದೆ. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದೊಳಗ ಎಲ್ಲಿ ಮೂಲೆ ಮೂಲೆ ಕೂಡ ಕೇಳಿದ್ರು ಕೂಡ ವಳಸಂಗವಾಡ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರ. ವಳಸಂಗವಾಡ ಯಾವ ಊರಾಗದ? ವಳಸಂಗ ಊರಾಗದ. ವಳಸಂಗವಾಡ ವಳಸಂಗವಾಡದಿಂದ ನಮ್ಮ ವಳಸಂಗ ಊರು ಫೇಮಸ್ ಆಗ್ಯದ. ನಿಜವಾಗಿ ಕೂಡ ಹುಟ್ರು ಇಂಥ ಮಕ್ಳು ಹುಟ್ಟಬೇಕು.
ಇಂಥ ಮಕ್ಕಳು ಹುಟ್ಟಬೇಕು. ಯಾವತ್ತೂ ಕೂಡ ಸಮಾಜ ಸಲುವಾಗಿ, ದೇಶದ ಸಲುವಾಗಿ, ನಮ್ಮೂರಿನ ಸಲುವಾಗಿ ಇಂಥ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡುವಂತ ಮಕ್ಕಳು ಹುಟ್ಟಿದ್ರೆ ಮಾತ್ರ ನಮ್ಮ ದೇಶ ಉದ್ಧಾರ ಆಗ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯತೆ ಎಂಬ ಮಾತನ್ನ ಈ ಸಂದರ್ಭದೊಳಗೆ ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ತಿಳಿಸಿ ನೆನಪಿಟ್ಕೊಳ್ರಿ. ಒಂದು ಕೊನೆಯದಾಗಿ ಒಂದು ಮಾತನ್ನ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಒಂದು ಗಿಡದೊಳಗ ನೂರು ಕಾಗೆಗಳು ಕುಂತವಂತ ತಿಳ್ಕೊಳ್ರಿ. ಆ ನೂರು ಕಾಗೆಗಳನ್ನ ಹೊಡೆದು ಎಬ್ಬಿಸ್ಬೇಕಾದ್ರ ನೂರು ಕಲ್ಲು ಹೊಡಿಬೇಕಾಗಿಲ್ಲ. ಒಂದು ಕಲ್ಲು ಹೊಡೀರಿ, ನೂರು ಕಾಗೆಗಳು ಹಾರಿ ಹೋಗ್ತವ. ಹಂಗ ಜೀವನದೊಳಗ ಅದು ಮಾಡ್ತೀನಿ ಇದು ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ ಯಾವುದು ವಿಚಾರ ಮಾಡ್ಬೇಡ್ರಿ. ಏನ್ ಮಾಡ್ರಿ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಕೆಲಸವನ್ನ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಮನಸ್ಸಿನಿಂದ, ಒಳ್ಳೆಯ ಭಾವನೆಯಿಂದ, ಒಳ್ಳೆ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ, ಒಳ್ಳೆ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಹಿಂದ ತಂದೆ ತಾಯಿ ಆಶೀರ್ವಾದ ಇಟ್ಕೊಂಡು ಮಾಡ್ರಿ. ನೀವು ಜೀವನದೊಳಗೆ ಯಾವತ್ತೂ ಕೂಡ ಉದ್ಧಾರ ಆಗ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯದ. ನಿಜವಾಗಿ ಕೂಡ ನಮ್ಮ ಸುನಿಲ್ ಬಾಬಾನಗರವರು ಅವರ ತಂದೆ ತಾಯಿಯಿಂದ ಹಾಕಿಕೊಟ್ಟಿರುವಂತ ದಾರಿಯೊಳಗ, ಅವ್ರ ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದಿರು ಹಾಕಿಕೊಟ್ಟಿರೋ ದಾರಿಯೊಳಗ ಅವ್ರು ಹೋಗ್ಯಾರ ಅಂತಂದು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಇಷ್ಟೊಂದು ಎತ್ತರಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದಾರೆ. ಅವ್ರು ಬಹಳ ಒಳ್ಳೆಯವ್ರಿದ್ದಾರೆ. ಮರಾಠ ಏನೋ ಹೇಳ್ತಾರಲ್ಲ, ಸಾದಾ ಹಿಂದೆ ಹೇಳ್ತಾರ, ಸಾದಾ ಸಬ್ಸಿಡಿ ಜಾದಾ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಹಂಗ ಸುನಿಲ್ ನೋಡಿದ್ರ ಬಹಳ ಎಷ್ಟು ಸರಳದ್ರ ಆತ ಅನಸ್ತದ. ಆದ್ರ ನಿಜವಾಗಿ ಕೂಡ ಇಷ್ಟು ಎಷ್ಟು ದೊಡ್ಡ ಒಂದು ವಳಸಂಗವಾಡದ ಮಾಲೀಕರಿದ್ರು ಕೂಡ ತಮ್ಮತನವನ್ನು ಮರೆತಿಲ್ಲ. ಅವ್ರು ಯಾವ ರೀತಿ ಬಂದಾರ, ತಮ್ಮ ಯಾವ ರೀತಿ ಇದ್ರಾಗ ಹುಟ್ಟ್ಯಾರ, ಯಾವ ರೀತಿ ಬಂದಾರ ಅದು ಕೂಡ ಯಾರನ್ನು ಬಿಟ್ಟಿಲ್ಲ. ಗುರುಗಳನ್ನ ನೆನಪಾರಿಲ್ಲ, ಊರಿನ ಜನರನ್ನ ನೆನಪಾರಿಲ್ಲ, ಹಿಂದ ಕಲ್ತಂತ ದೋಸ್ತರನ್ನ ಗೆಳೆಯರನ್ನ ನೆನಪಾರಿಲ್ಲ. ಎಲ್ಲರನ್ನ ಪ್ರೀತಿ ಮಾಡುವಂತ ವ್ಯಕ್ತಿ ಈ ಊರೊಳಗೆ ಯಾರಾದ್ರ ಅಂದ್ರೆ ಸುನೀಲ್ ಬಾಬಾ ನಗರೆ, ಸುನೀಲ್ ಬಾಬಾ ನಗರೆ ಅಂತಂದ್ರು ಕೂಡ ತಪ್ಪಾಗುದಿಲ್ಲ. ಅವ್ರಿಗೆ ಇನ್ನೂ ಕೂಡ ಅನೇಕ ಕನಸುಗಳಿದಾವೆ. ಅವೆಲ್ಲ ಕನಸುಗಳು ನೆರವೇರ್ಲಿ ಅಂತ ನಾನು ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡುತ್ತಾ, ಅವರ ಜೊತೆ ನಮ್ಮ ಅಕ್ಕವರಾಗಿರುವಂತ ನಮ್ಮ ಅನುಪಮ ಸುನಿಲ್ ಬಾಬಾನಗರವರು ಕೂಡ ಬಹಳಷ್ಟು ಅವ್ರಿಗೆ ಹೆಗಲು ಹೆಗಲು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಅಂತಂದು ಇವತ್ತಿನ ಇಷ್ಟೊಂದು ಎತ್ತರಕ್ಕ ಈ ವಳಸಂಗವಾಡ ಹೋಗಿದೆ ಎಂಬ ಮಾತನ್ನ ಈ ಸಂದರ್ಭ ತಿಳಿಸಿ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಒಳ್ಳೆಯದಾಗ್ಲಿ. ನಾನು ಬಹಳ ಮಾತಾಡಿದ್ರೆ ಏನಾಗ್ತಂದ್ರ ಮೊದಲೇ ಬ್ಯಾಸರ ಆಗ್ಯದ, ಬ್ಯಾಸರಿಸಿ ಬ್ಯಾರೆ ಆದ್ರೆ ಹತ್ತಿ ಪಾಲಿಗೆ ಬಂದ.
त्यांची सगळी सोय इथं व्हायला पाहिजे असं एक सुक्षेत्र आपण इथं निर्माण केलं, त्यांची सोयी आपण निर्माण केलं, त्यांना ते आनंददायक आल्हाददायक ते वाटणारच आहे आणि आपलंही लोकांना काम मिळणार आहे. आता सांगितले त्यांनी शंभर दीडशे कुटुंब जगवतात. हे उद्योग सुरू केलं ना, एक उद्योग म्हणून बघायचं आपण आणि सर्व सहकाऱ्यांबरोबर प्रेमाने राहून त्यांनी एक आत्मीयता वाटतं त्यांना की बा हे मालक आहे, आम्ही नोकर आहे असं नाही, आपण सगळ्यांनी मिळून एक केलेलं आहे. एक सहकार्याच्या भावनेने ते त्यांच्या सगळ्या लोकांबरोबर वागतात, राहतात, त्यामुळे निश्चितपणे ते चांगलं सहकार्य देत आहेत. म्हणतात ना, आप भला तो जग भला. आपण स्वतः चांगलं असलं की जग चांगलंच असतं आपल्यासाठी. ह्या न्यायाने ते वागत आलेले आहेत. निश्चितपणे त्यांना मी ह्या प्रसंगी मनपूर्वक शुभेच्छा देतो. महाराजांचा आशीर्वाद तर आहेच आहे. हे शुभेच्छा देऊन आता जे वळसंगवाडाचं प्रस्थ वाढलेलं आहे याच्यापेक्षा जास्त आज महाराष्ट्रात तुमचं नाव होतंय, उद्या देशभरात तुमचं नाव हो, असंच तुमचं उत्तरोत्तर प्रगती होत जावो, एवढंच या प्रसंगी शुभेच्छा व्यक्त करून आपण आम्हाला बोलवलं, आमचं स्वागत सन्मान केलं.